Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath twenty four news.
ज्याच्या विरोधात आपण उमेदवार आपण दिलाय त्याला माझ्या वडिलांचं नाव वापरून म्हणजे मत मत मागण्याची एवढी खालची परिस्थिती होती, काँग्रेस परिस्थिती गेलेली आहे. आणि कैलासवासी स्वर्गीय इक्बाल उर्फ पट्टू गवंडी माझे वडील यांनी प्रभाग पाचमध्ये तसेच जत शहरात अनेक सार्वजनिक सार्वजनिक कामं केले आहेत. त्या त्याचा वारसा म्हणून मी आज निवडणूक लढवित आहे आणि सगळ्या उमेदवारांचा आम्हाला म्हणजे सगळ्या मतदारांचा आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. त्यासाठी मी सगळ्यांचं जाहीर आवाहन करतो की येणाऱ्या दोन डिसेंबरला दोन मशिनीवर, एक मशिनीवर सरकारांचं घड्याळ चिन्ह नगराध्यक्ष पदासाठी आणि दुसऱ्या मशिनीवर सारिकाताई आणि माझं, या दोन्ही उमेदवारांना, आमच्या तिन्ही उमेदवारांना या प्रभाग क्रमांक पाच मधून भरघोस मतांनी विजय करतील एवढं मी आश्वासन देऊन थांबतो.